नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता आपण रस्त्याच्या कडेला एक शेळी पालक आहेत, त्यांनी त्यांचा व्हिडिओ आपण अगोदर काढलेला, एक 2 वर्षापूर्वी काढला ना, 2 वर्षापूर्वी काढलेला आहे. आता त्यांच्याकडे एक नवीनच शेळी दिसली म्हणून आपण त्याच्याबद्दलची माहिती जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा की.
नवनाथ मल्हारी मसुडगे.
बर, आपल्या शेळ्या तर काय अनेक वर्षापासून आहे त्या, कारण तुम्ही ड्रायव्हरकीचा व्यवसाय बंद करून शेळीपालन, हा, शेळीपालन जे चालू केलं ते परत ह्यातनं बाहेर पडला ना?
हो. 22 वर्ष झाले हेच व्यवसाय चालू. बंदच नाही.
आज 22 वर्ष झालं तुमचा ही, 22 वर्ष झालं, 22 वर्ष झालं.
काय
आता ह्यांचा अनुभव आपण जरा सगळ्या शेळी पालकासाठी महत्त्वाचा ठरेल म्हणून आपण जरा जाणून घेऊ. आता किती येते आपल्याकडे मोठी आणि लहान?
मोठी 7 आहे ती आणि लहान 11 आहे ती.
बर. लहान तरी ही किती महिन्याची आहे पिली?
तरी 4-5 महिने आहेत की. होय होय.
4-5 महिन्याची आहे काय? आणि शेळ्या ज्या आहेत त्या ही किती मला?
ही 7 शेळ्या आहेत.
7 7 7 शेळ्यात किती पिली देणार शेळ्या?
हां,
2 3 सगळ्या 2-2 पिल्लेच्या.
दोन दोन पिल्ले आहेत. होय, 2-4 वारली की म्हणजे मधल्या पावसाच्या झिमझिममध्ये डरगाळून.
कसं काय? बर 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 बर. डरगळून.
हां,
बर. किती दिवसाची ही झाली हो मरण पावली?
एक महिना महिना सव्वा महिने होती.
1 महिना 6 महिना.
हां, अजून नाळी पडल्या नव्हत्या.
बर बर बर.
अरे या
महागा आणत होता का कसं?
नाही, अजून घरीच होती.
बर. किती 4 म्हणला काय?
हां,
म्हणजे 4 मरण पावली म्हणजे आपलं नुकसान झालंच की.
मग <laughs> आता काय करायचं?
कारण ही बारकी किती आहे म्हणला?
आता बारकी 9 आहे ती.
9 झाली तर 9 आणि ती 4 असती तर जवळजवळ आपली मग संख्या वाढली असती, 13 झाली असती.
4. हां, हो, आता काय करायचं? <laughs> होतच असतं.
म्हणजे असं बी नुकसान होतं हे लक्ष द्यावं लागतंय ना.
हां, प्रत्येक धंद्यात नुकसान आहेच.
बरोबर आहे की.
हां, माघारी वळी
आता शेळ्या खरेदी करताना
बोला की.
बऱ्याच जणाला अडचणी येते देव बाजारातनं खरेदी करताना.
हो, भरपूर. होय होय होय.
ही मग बाजारातली खरेदी चांगली का घरगुती? आता घरगुती खरेदी करायला गेलं तर किंमत जास्त सांगते ती, किंमत जास्त सांगितल्यामुळे जुळत नाही,
किंमत <laughs> सांगते हा. होय होय. <laughs> हा, थोडी फसवाफसवी मिळते.
ही अडचण येते बाजारात. काय म्हणलं?
काय सड गेलेलं, दगडी झालेली, कुठं काय झालेलं असे असते ती काय प्लास्टिक खाणारे.
होय, पण आता ही तुम्ही म्हणताय बरोबर आहे, पण घरगुती शेतकऱ्याबरोबर सौदा जुळत नाही तर.
हां, जुळत नाही तर पण आता ते कसं आहे, खात्री आपल्याला पटली तर ती घ्यावी बी लागते ना.
हा,
हा, घेतल्याशिवाय भाग नाही. मग तसलं डुप्लिकेट आणून काय करायचं सांभाळून.
बरोबर आहे, थोडे पैसे जास्त का जाईना, खरं आहे.
हां हां, परत त्याला किंमत सुद्धा येत नाही आपल्याकडून घेणारा.
बर.
अरे या माघारी तोंड खूप होता.
होय, ती फसवाफसवी होती म्हणताय, ती नेमकी कशात होती फसवाफसवी?
कशात म्हणजे कसं असतं, काय शेळ्यांचं सड बाद झालेलं असते तर दगडी होऊन कुठं काय होऊन.
बर.
होय, बाजारातली शेळ्या आणायची म्हणल्यावर हो होतंय तसं, लय फसवाफसवी असते. आणि व्यापारी शेवटी व्यापाऱ्यापासून आहे. आता कोण खाऊ गिरायक आपल्याला जीव देत नाही ते.
हा हा हा
असं आहे ना? होय, सगळं त्यांच्या कंट्रोलमध्ये शेतकरी.
आता तुमच्याकडे हीच शिळी नवीन दिसते.
हा.
केवढ्याला घेतली?
13,000.
किती वर्षापूर्वी?
या दुसरं वर्ष चालू आहे.
दुसरं वर्ष आहे.
हा हा, दुसरं वय जास्त आहे.
13,000ला. वय जरा जास्त वाटतं हो.
हा हा.
आहे ना? बरोबर.
आता त्याच्यापाशी किती वेळा येईल काय माहित, आपल्यापाशी ही दुसरी आता तिची.
आणि हिला म्हणजे घ्या 13,000 रुपयाला घेताना सडी घेतली, गाभण होती, महाग पाट बोकाड असताना बी स्वस्त दिली मग तुम्हाला.
मग पाठ बोकाड होतं मागं 3-3 महिन्याचं. होय, व्यापाऱ्यापासून घेतली होती.
व्यापारी म्हणजे जरा घरचं संबंध आपलं बसणार
हा, ते पैलवानाचा आपला संबंध चालतंय जाय.
होय, हं,
हो. आता तुमचं 2000 रुपये बिल झाले आणि 200 रुपये डॉक्टर मी देत नाही तुम्हाला म्हणलं, तुम्ही काय म्हणता जाता गपचूप.
हा, त्यांना निघल्याशिवाय देत नाही ते. हा,
बरोबर आहे.
अहो निघल्याशिवाय कोण धंदा करत नाही.
असं कुठं तर थांबलं जातं ना.
हा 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 हा. दोन पिली होती ना महागाईच्या. आता ही दोन पिली 13,000 रुपयाला दोन पिली शिळी घेतली.
हा हा,
हा, आणि आता परत येईल का आपल्यात?
आता इली बोकाड आहे एक.
एकच बोकड दिलं काय?
हा हा, आता गाभण आहे, त्याच्यावर एक महिना राहिला.
एकच दिलं काय? बरं, एक महिना राहिला काय?
हा,
बरं. शेळ्यात नेमक्या अडचणी कुठे येते तेव्हा जरा सुधारणा नवीन कुणाला करायचं झालं तर करता यावी सुधारणा. म्हणजे कसं असतंय, सगळीजण यश सांगते ती, अपयश कोण सांगत नाही.
<laughs> यश आहे पण त्याला कष्ट बी करावं लागतं, त्या मागे सेपरेट माणूस लागतो.
बरोबर आहे का नाही? बर.
शेळ्याचं कसं जर केलं आणि कसं बी फरकात केलं
हा
हा,
हा,
तरी शेळ्याचं परवडतं.
बर.
हा.
होय, परवडतंय, पण त्याचं कष्ट काय आहे ती तरी सांगा की.
कष्ट लय.
काय सांगा की.
काय कष्ट आहे सांगा,
ही काय आता हॉटेलला काठी लावून 24 तासाच्या मागेच उभा घेऊ, कुठं बसायचं आहे का काय करायचं आहे का काय?
एवढंच आहे ना कष्ट. ना ही एवढंच कष्ट आहे.
मग फिरायचं 1200 वर फिरतो आपण, विचार
बरोबर आहे हे.
अहो ते झालं मग आता आपल्या रोजाने गेलो तर कोण बसू देणार आहे का?
करा. हा, पण नाही नाही, मी काय म्हणतो, लोकांच्या बांधल्यापेक्षा ही बरं वाटतं.
मग रोजापेक्षा ही जरा बरंच आहे ना, लय बरं आहे ना, असं कसं म्हणतो
हा, 12 वाजता सोडा, 11 वाजता सोडा, 5 वाजता न्या, 4 वाजता न्या, तसं
मला बाबा ही बाबा आता तुझी ड्युटी जरा एक तासाने लेट झाली ना, आता जाऊ शकतो तू माघारी म्हणून.
<laughs> नाही, कष्ट ही
कष्ट ही सगळ्यालाच आहे,
कष्ट ही सगळ्याला
करावंच लागणार आहे
सगळ्यालाच कष्ट आहे.
आहे आणि कष्ट केलं तर ही परवडते.
आणि कष्टाशिवाय फळ नाही.
बर, म्हणजे थोडक्यात असं म्हणायचं आहे की बाकीच्या ठिकाणी कष्ट केल्यावर परवडल ह्याची गॅरंटी नाही.
नाही नाही नाही,
तुम्हाला 5 एकर जर रान बागायत असलं का आणि ही 20 शेळ्या सांभाळल्या का, 5
होय. हां,
त्याला डबल मागं सारखे.
एकराला ही 20 शेळ्या खावाच ऐकत नाही ते बघा.
हा,
बर.
हां, ह्याला कशाचा मेंटेनन्स खर्च आहे मला सांगा तुम्ही.
ह्याला काय वैरण का काळी काय लागते सांगा?
घरी याला खुराक हे काय?
काय सुद्धा नाही.
काय सुद्धा नाही, काळी नाही, कधीच नाही.
बर बर.
जशी शेरड 22 वर्ष झालं राखतो तसं त्याला नुसतं एखाद्या भाकरीचा तुकडा असला तरी बी एक वाटणीला येत नाही.
उन्हाळ्या पावसाळा ह्याला काय नाही.
ह्याच्या पुढे टाकलं कोण खात ते? होय, कुठला आणायचा त्याला खोराक?
पण हा कसं होतंय आता, ही जी आहे ती ही 24 तास ह्याच रानावर आणि उन्हाळ्या पावसाळ्या एवढ्याच रानावर आहे.
हा हा, हिथंच आहे.
किती एकर रान आहे?
ही 40 एकर रान आहे, ही 40 एकरात
ही 40 एकर रान
हा,
नाही दुसरीकडे कुठंच जात नाही.
आहे. <laughs> हा,
40 एकर काय जोक झाला का?
कुठले
40 एकर काय रान कमी आहे काय?
अहो, शेरडाला कमीच आहे.
बर.
हा, शेरडाला ही एक जागा चालत नाही बरं.
शेरडाला तसं चांगलं मलिक 12 शिवार लागतं फिरायला.
आज शेरड ह्या जागेवर आली का
न पण आता ऐका की 40 एकर रानात जर एका ठिकाणी, आता ही 40 एकर रान म्हणजे एका ठिकाणी म्हणू शकत नाही किंवा आपण.
हा,
नाही, ह्या जातील रानलेला ह्या जागेवर उद्या शिर्डी येऊन लागते.
हा, मग 40 एकरात तुम्ही त्या कोपऱ्याला ह्या कोपऱ्याला असं चालू शकत नाही.
मग फिरतोच की आम्ही,
अहो ही इळभर 40 एकर ही पाक धुवून काढते ती,
धुंडून काढता.
40 एकर रान फिरतो
डबल बऱ्या धुवून फिरतो आम्ही ह्याच्यावर.
हो या 10-12 फेऱ्या होत्या ह्याकडे त्याकडे असे बाबा.
40 एकरात.
हा,
हो या.
ही शेरडाचं वातावरण मी का नाही, मी आता लहानपणापासून दुसरा उद्योग केला नाही.
हा,
बर.
शेरडाला का नाही, शेरड सांभाळायचे असेल तर आज शेरड ह्या वाटावर
हा,
जागा बदली पाहिजे,
आली का
होय.
जागा बदली
उद्या बोपल वाटाला शेरड गेली पाहिजे,
आज ह्या वाटेला आली की उद्या त्या वाटेला.
त्या वाटेलाच गेली पाहिजे शेरड.
त्या वाट्याला, कारण ही जात
बर.
हा, आणि किती बी फिरवा ह्याला,
डॉक्टर साहेब फिरविल्याशिवाय राहत
हा,
जेवढं फिरविल तेवढं चांगलं आहे.
कमीच आहे, कटाळत नाही ते.
बर.
हा, ही शेरडाचं असं आहे की ह्याच जागेवर रोजचं त्यांना बी रान आंबट होय झालेलं असतं.
हा, माणूस कटाळतो पण ते कटाळ. हा
म्हणजे माणसाला फिरवते ती, मग ही
लय.
हा,
सतावते ती.
हा,
सतावती. आणि ह्यांची जात काय, हिथं तिथं हिथं तिथं शेंडा, ही काय गुराने असं खुरट करून चालते ती, काय करते ती,
शेंड नुसतं शेंडा खायचा आहे, खाली खुरट करत नाही ती.
बर.
हाय वर तोंडाला येते तेवढा शेंडा
नुसता शेंडा हाणायचा आहे.
नुसता शेंडा हाणायचा.
हाणणार. हा,
हा, बरं ह्यांना काय सगळं चालतंय, झाड झुडूप चालतंय, गवत चालतंय, सगळं काय बारा बत्तर जमिनीवर तुमचे काय आहेत, पाऊस पडल्यावर तरवाड सुद्धा खाते ती.
सगळं सगळं काय बी खाते ती. हा बस. हा, ही तरवड खाते ती.
बर.
हा
ही ही तरवट
होय होय, फुलाचं पिवळ्या.
हा हा, ही
ती तीच.
हा, तरवड कच्चच खाते ते
तरवड सुद्धा खाते ती.
बर.
निबार. खायचं वस्तू हा नाही असं कुठली नाही,
एका नंबरला अति पाऊस काळ लागला तर निरगुडीचा फटा वाकिला, निरगुडीचा पाला खाते ती.
ते सुद्धा खाते ती.
पण त्यांना काय प्रॉब्लेम नाही का येत?
काय होत नाही, काय होत
काय सुद्धा तुमचा एरांडा पाला, निरगुड पाला ही जी म्हणता हो तुम्ही, ह्यांना तुम्ही काय म्हणता किराळा लागते किंवा काय,
होय.
नाही. नाही,
हा
ह्यांना ज्या वेळेस कुऱ्हाडीने एकान लावून तोडलं
ते तोडलं तर
हा.
तिथे जनावर खाल्लं तर किराळा लागतो, त्याचा नियम आहे.
तरच त्या जनावराला किराळा लागतंय. आणि जर असं वावरावर उभा राहू द्या आणि ते जनावरांना सगळं खाऊ द्या, अजिबात काय होणार नाही,
काय सुद्धा होत नाही.
म्हणजे माणसानं तोडलेलं असलं तर त्याला किराळ लागतं.
हा, त्याला लोखंडी स्पर्श करून तोडलेलं ताजं जर असेल पडलेलं
किराळा लागतं.
होय.
हा, ती खाल्ल्यावर किराळा लागतं.
तर ती खाल्ल्यावर किराळा लागतो, नियम आहे त्याचा.
ती बी एकाने
म्हणजे जिवंत असेल तर काय प्रॉब्लेम नाही.
नाही नाही काहीच होत नाही त्याला,
काय सुद्धा नाही, असं झाड सगळं खाऊ देते
एखाद्या माणसानं असं झाड मोडलं हातानं,
तरी सुद्धा काय नाही.
तरी चालतं, तरी चालतं.
फक्त लोखंडाचा स्पर्श झाला की.
आता आता ही काठी, आता ही फटा वापिल्या कुठं एखादा
हा,
हा, करेक्ट करेक्ट.
पिचकणार बी नाही.
ह्यानं पालं जोडपून आम्ही चारतोच की मग.
आता ही पाली पाटा आपण पा हाणतात त्या खाली
हा, काठीनं.
बरोबर बरोबर.
हा, फक्त कुऱ्हाड किंवा कोयता त्याला लोखंडी.
कुऱ्हाड येळा लावायचा आणि लोखंड वस्तू लावायची नाही त्याला.
हा, चला, हे नियम आहे.
हम्म.
एरंड आणि निरगुड
मग भला तुम्ही एरांडा असू द्या ना निरगुड असू द्या, हा
बर
असं एरंडाचं पान ठेवत नाही ते.
तुम्ही एरांड किती बी असं वाकवून चारा त्यांना,
हा, बुकणं करते
बर.
काही सुद्धा होणार नाही.
ते खाऊन, काय होत नाही.
हम्म.
एवढा त्याचा
म्हणजे ही आता कोणच ह्याचा अभ्यास करत नाही बरं का.
हा <laughs>
नाही.
कोणाला अभ्यास करून सुद्धा ही सापडत नाही.
नाही, पहिल्यापासून हायच, आम्हाला माहितीच, आम्ही जनावर राखतोय.
डॉक्टर मी शेरड राखताना
हा,
हा.
वयाच्या 15-16 वर्षापासून शेर राखली.
बर बर बर.
मग जी राखली ती जवळजवळ माझ्या अंदाजानं 30 वर्ष मी शेर राखली असती.
हा हा. बर.
30 वर्षात मी काय केलं, कवा पी शिर्डीला मकाचा दाणा ठेवला नाही, तर कवा जवारी नाही, गहू नाही, काय नाही, फक्त टेक्निकल 2 दिवस सलग ह्या वाटावर आलं की दुसऱ्या चौथ्या दिवशी घेऊन परत ते दुसऱ्या वाटावर जायचं.
हा. हम्म. वाट बदलायचीच.
वाट बदलायचीच.
त्याच्याशिवाय शेळ्या व्यवस्थित थांबतच नाही.
व्यवस्थित राहत नाही.
खरं आहे.
हा. आणि ही कसं होतं, ही रोज ह्याच रानावर, रोज ह्याच रानावर म्हणल्यावर ही रान थांबत नाही ते.
मग शेळ्या थांबतच नाही त्या. बरोबर आहे. एकदा इकडे येते ते, एकदा तिकडे जाते.
हो, काय काय बी असतं हो. आणि शेरडाला कसं आता गोतम गावात सोडली का शिवपुत्र जाते, शिवपासून वर माळावर चढते, माळावर सगळा माळ झडपून महादेवापासून येऊन चार सडा येऊन ही वाटून बरोबर 5-5:30 वाजता खाली येते.
होय, करेक्ट. होय, म्हणजे किती रग एकर रान फिरत असतील?
हो, ह्यांच्या फिरण्याचं माप लागत नाही बा. सहजासहजी ह्या शेरडामागे फिरलेला मोहोळ वायरागनं माणूस वायरागातनं हल्ला की माघारी वायराला जातो, एवढा कळते.
<laughs> बर.
एवढी रनिंग होते त्या शेरडामागं. हां, पण ही रनिंग कशी आहे, हिथनं उठायचं तिथं ठेपा घ्यायचा, तिथनं उठायचं तिथं ठेपा घ्यायचा, ही जात बसत नाही घडीभर बी.
हा, बरोबर आहे की जात बसत नाही, माणसाला बसू देत नाही, ही सगळं मान्य आहे.
हां हां हां.
पण केल्याच्या नंतर न फायदा आहे.
आता तुम्ही ही शिळी विकत घेतली, ही शिळी मी मग तू एक वर्ष तोट्यात येऊ द्या हो, मोरल्या वर्षी तर ती तिची झोप फिटून तिच्या मुदलात पडते नाही ती,
हो की? फायदा, हा फायदा.
खरं आहे.
मग मुदलात गेल्या मी मग खाऊ मग तीच तिने मग.
आता 13,000ला शेळी घेतली, 11,000ला पाठबोकाड विकले मी.
13,000च्या शेळीचं 11,000ला पाठबोकड इकलं.
पाठबोकाड विकलं. हा, आता एक बोकाड आता याय झाली अजून.
बरं. हा,
हो का?
ही 4 महिने म्हणलं तर 5 महिन्यात ही विक्रीला येते.
हा हा हा, 5 महिने विक्रीला येते.
5 महिन्यात विक्रीला येत, कमी ना जास्त पण 5 महिन्यात
हां,
बस.
विक्रीला येते
विक्रीला येत येतंय विक्रीला.
अहो कमीत कमी 5,000 तर कुठं जात नाही त्या.
5 महिने, 5,000 5-7 हजार रुपये ह्याची गेम होते.
5,000च धरा 5 महिन्याचं.
आणि
एवढा आहे की 5,000त
आणि ह्या वस्तू तिचं कसं आहे
खाद्याचा म्हणा इतर खर्च काय नाही.
आता हे पांढरं कारवालीच आहे.
काय नाही काय.
बर,
ठीक आहे इकडे.
हां, दुसरी एक बारका आहे ह्या इकडं.
ठीक आहे. माहिती दिली आम्हाला, धन्यवाद.
लेबर आले.